यांचे मांडवगण फराटा गायरान गट क्रमांक 67मधील पूर्वेच्या बाजूला असलेले पत्र्याचे छप्पर हे भांडी कुंडी अस्ताव्यस्त, देवाची भांडीसुद्धा अस्ताव्यस्त केलेली आहेत आणि घर JCBने पाडण्याचं काम पोलिसांच्या दादागिरीने पोलिसांना पुढे करून हे घर पाडण्याचं कामसुद्धा त्यांनी चालू केलं होतं. सौर ऊर्जाच्या अधिकाऱ्यांनी येऊन हे घर पाडायचं काम चालू केलं होतं, पण तत्काळ मला कोणीतरी फोन करून सांगितल्यामुळं मी इथं आलो आणि त्यांना हे घर पाडण्यापासून रोखलं आहे. हे बेघर भिकाऱ्यांची घरं पाडण्याचं काम या लोकांनी चालू केलेलं आहे. त्यांना घरापासून बेघर करून होत्याचं नव्हतं, 5 मिनिटात करायचं आहे. मात्र या चाललेल्या जातीवादाविरोधात अधिकाऱ्यांनी गुन्हा दाखल करून घ्यावा. संबंधित प्रशासनाविरोधात माझी तक्रार आहे. हे घर पाडून नुकसान केलेलं आहे आणि इकडे आहे माझ्या वडिलांचे घर, ते छप्परसुद्धा त्यांनी ते पाडून टाकलं. त्या अधिकाऱ्यांना आणून संबंधित अधिकारी सौर ऊर्जा प्रकल्पाचे अधिकारी असतील, सुपरवायझर असतील, कोणी इंजिनियर असतील, हे त्यांनी अशा प्रकारे पारध्यांची घरं पाडलेली आहेत. झाडे तोडून टाकलेली आहेत मोठमोठी. या जगामध्ये फाशे पारधी म्हणजे हा काही माणूसच नाही का, असा प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. तरी या विरोधात, या अन्याय अत्याचार जातीवादाविरोधात सर्व समाजाने एकत्र येऊन लढा पुकारणे गरजेचं आहे. विनंती आहे महाराष्ट्रातील तमाम बांधवांना, जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढायचा आहे. सर्वांना विनंती आहे, आज ती उद्या सर्व बेघर भिकाऱ्यांवरती ही वेळ आहे. प्रत्येक गावोगावी जातीवाद, बेघर जातीवाद आणि अत्याचार हा बोकळलेला आहे. जातीवादातून बेघर भिकाऱ्यांना घरातून बेघर करण्याचं काम सगळीकडे चालू आहे. असे समजू नका की माझ्या वेळ आल्यानंतर मी जागा होईन, हे चुकीचा गैरसमज काढून टाका. सगळ्यांवरती ही वेळ आहे. या जातीवादाविरोधात सगळ्यांनी एकत्र येऊन लढा देणं गरजेचं आहे. हे पहा, हे घर पाडलेलं आहे JCBने त्यांनी. पोलीस अधिकाऱ्यांनी दमदाटी अरेराव करून आम्हाला पाहण्याचे आदेश आहेत, तहसीलदारांचे आदेश आहेत, जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश आहेत, म्हणून आम्ही हे कारवाईला इथे या अधिकाऱ्यांना साथ देण्यासाठी किंवा त्यांच्या सुरक्षेसाठी आम्ही इथं आलेलो आहोत. आमच्याकडे ते आदेश आहेत, त्यांच्याकडे कुठल्याही आम्ही अधिकार कुठल्याही आदेशाची प्रत मागितली असता त्यांच्याकडे कोणत्याही आदेशाची प्रत नाही, काय नाही. असेच दमदाटी करून गोरगरिबांची घरं पाहण्याचं काम इथं साहेब चालू आहे. आमची गुन्हा दाखल करून जाती अनुसूचित जाती जमाती जाती प्रतिबंधक कारवाईनुसार कारवाई करण्याची, या प्रकल्प अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्याची आमची मागणी आहे साहेब, ही नम्र विनंती.